नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तुम्हाला माझ्या बॅकग्राऊंडवरून कळालंच असेल की मी आलो आहे आता माझ्या गावाला, ते म्हणजेच गोटे खलाटी मंडणगडला. 2-4 दिवसापूर्वीच मी माझ्या गावाला आलो आहे आणि मी आता सहज गावात एक फेरफटका मारत होतो आणि एक गोष्ट मला आज थोडीफार नवीन शिकायला भेटली. कदाचित तुमच्यापैकी काही जणांना ती माहितीसुद्धा असेल, पण माझ्यासाठी ती नवीन होती. त्यामुळे मला असं वाटलं की आपल्या चॅनलच्या प्रेक्षकांसोबत ती गोष्ट, ते नॉलेज शेअर करावं. जी गोष्ट आपण आपल्या जेवणाच्या ताटात सर्रास बघतो, आपण ती गोष्ट खातो, म्हणजे काही काहींची ती फेवरेटसुद्धा आहे. ती गोष्ट कशी पिकवली जाते, कशी उगवली जाते आणि त्याची प्रोसेस पूर्ण कशी असते स्टार्टिंगपासून एंडपर्यंतची. छोटीशी प्रोसेस, जास्त काय अशी मोठी नाही आहे, पण ती कशी असते त्याची उत्सुकता, त्याचं कुतूहल मलासुद्धा होतं. तर ते आज मला समजलं आणि त्यासाठीच मी हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे, तो व्हिडिओ बनवत आहे आपल्या चॅनलच्या प्रेक्षकांसाठी. तर सुरू करूया मग आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, मी नितेश शशिकांत पलनकर तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे palankars life. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघत असाल तर तिथे आपल्या रविदादाचं घर आहे आणि हा आपल्या गावचा आजूबाजूचा परिसर आहे. तर आता आपण तिथे जाणार आहोत. तर ती गोष्ट जी आहे ती म्हणजे वाल. वालाचा एक प्रकार असतो कडवा, तो कसा पिकवला जातो, त्याची स्टार्टिंग टू एंड प्रोसेस कशी असते ते आपण आज जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्कीच कळवा. तर सुरू करूया आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला. तर चला मित्रांनो, आपण आता जाऊया रविदादाच्या शेतांमध्ये. इथे जर तुम्ही बघितलात तर तो तिकडे जो दिसतोय तुम्हाला तो गुरांचा गोठा आहे. रविदादाची जी गुरं आहेत, 8 गुरं आहेत मला वाटतं अंदाजे, त्यांचा गोठा आहे तो. आणि इथे पेंडे वगैरे काढून ठेवलेले आहेत गुरांसाठी आता थोडंफार, आणि इथे शेण वगैरे पण सुकट ठेवलेलं आहे. हे बघा, आपण आता पुढे जाऊयात दादाच्या घरात. त्याच्या घराच्या आजूबाजूलाच त्याने शेती केलेली आहे. हे बघा गुरं मी तुम्हाला दाखवतो इकडून थोडीफार. हे बघा, ही गुरं त्यांनी बांधून ठेवलेली आहे तिथे. इथे त्यांनी कवाडी बांधली, म्हणजे एक गेट केलेलं आहे. आणि बहुतेकशे जे वाल आहेत, म्हणजे कडवे आहेत, ते त्यांनी काढलेले आहेत. हे बघा, इकडे पण त्यांनी लावलेले, पुढे पण त्या साईडला लावलेले. आता काही जे शिल्लक आहेत ते आपण बघूयात. हे बघा, हे आपल्या रविदाचं घर आहे मित्रांनो इथे. आणि तिथे रोशनी वहिनी तिथे कडवे काढते आहे. हे बघा, थोडेफार जे राहिलेले आहेत तिथे वरती काकीसुद्धा काढतात आहेत त्या साईडला कडवे. हे बघा, हे कडव्यांचं पीक आहे इकडे त्या इथे.
आणि हे पीक आता काढलं जात आहे. वहिनी काय काय खेचून काढते, काय काय आपण खेचून काढतो ज्या येतात त्या, आणि ज्यांची मुळं खोलवर गेलेली असतात ते आपण कोयतीने मग कापून काढावे लागतात मुळाशी.
काय काय नाही ते मग कोयती लावायला
काय काय सहज निघत नसतील जी आतमध्ये गेली आहेत ती.
लांब गेला एकदम.
हे असे मित्रांनो हे काढले जातात. काही जे आहे ते मित्रांनो असं कोयतीने कापून काढावं लागतं. कोयतीच्या सहाय्याने त्यांच्या मुळाशी हे करून आपण ते पीक काढतो.
कोयतीच लाव.
तेव्हा ते वहिनी असं काढते ते आणि एका ठिकाणी जमवलं जातं ते असं. तर तिथे ती काकीसुद्धा जमवतात आहे. आपण काकींकडे सुद्धा जाऊया. हे बघा मित्रांनो, इथे काकींनी सुद्धा काही कडवे केलेले आहेत. त्यांची ही कडव्याची शेती आहे. अजून त्यांचे थोडेफार कडवे जे आहेत ते काढायचे आहेत, ते सुद्धा इथे कडवे काढतात आहेत. आणि त्यांनीसुद्धा इथे एक कडवे जमवलेले आहेत. हे बघा इकडे आहेत काही, असं या साईडला इकडे आहेत. आणि त्यांचा तो तिथे गुरांचा गोठा त्यांचा जो दिसतोय तो तिथे. तर मित्रांनो अशा प्रकारे हे कडव्यांचं पीक जे आपण लावलेलं असतं, माझ्या मते ऑक्टोबरला लावतो कदाचित आपण, ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान हे पीक लावलं जातं असं वहिनींनी सांगितलं मला. आणि त्याला पाणीसुद्धा लागतं, म्हणजे 3 दिवसांनी 4 दिवसांनीसुद्धा आपण पाणी घातलं तरी चालतं. आणि मग फेब्रुवारी मार्च नंतर असं हळूहळू टायमाटायमाने ठराविक अंतराने हे पीक काढलं जातं. आणि तुम्ही जर बघितलं तर बरेचसे शेतं जी आहेत, बरीचशी शेतं जी आहेत त्यांच्यातून हे कडव्यांचं पीक काढून झालेलं आहे. तर आपण आता पुढची प्रोसेस, हे पीक काढून झाल्यानंतर पुढची प्रोसेस कशी असते, त्याच्यातून आपल्याला ॲक्च्युअल वाल कसे भेटतात, कडवा म्हणजेच वालाचा जो एक प्रकार असतो तो कसा भेटतो आपल्याला, ते आपण जाणून घेऊयात आता पुढे. तर मित्रांनो आपण आता जे हे कडव्याचं पीक काढलेलं आहे ते आपण आता घरात घेऊन जाऊन त्याच्यातून ज्या कडव्याच्या शेंगा असतात त्या निवडूयात. हे बघा इथे तिने आता हे पडवीत सगळं कडव्याचं पीक आणलेलं आहे.
तर मित्रांनो, ह्या ज्या आपण ज्या शेंगा म्हणजे काय बोलतो, हे कडव्याचं पीक जे आहे ते आपण आता काढून पडवीत जे आणलं आहे त्याच्यातून आपण आता शेंगा निवडायच्या आहेत, सुकलेल्या असतील किंवा ओल्या असतील. आता वहिनी तीच प्रोसेस करते आहे ॲक्च्युली. ती आता बघते की कुठे शेंगा लागलेल्या आहेत त्या ती निवडते. हे बघा, इथे काही सुक्या शेंगा आहेत, हे बघा इथे दिसतील आपल्याला, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, इथे ह्या काही आहेत, खाली पण आहेत या इथे ह्या साईडला, आणि काही ठिकाणी ओल्या शेंगा पण लागल्या असतात. हे बघा, आपण इकडे बघूया. हे बघा, इथे काही या 2-3 दिसत आहेत आपल्याला. इथे काही सुकी शेंगा आहे बघा इथे. आणि अशाच ओल्या सुक्या शेंगा आपल्याला ह्याच्यातून निवडायच्या असतात आणि मग त्या आपण एक एक करून वेगवेगळ्या करतो, बरोबर. जर इथे तुम्ही बघितलं तर इथे या वहिनीनी सुक्या शेंगा ज्या आहेत त्या निवडून ठेवलेल्या आहेत ते ह्या साईडला, आणि इथे ह्या साईडला जर तुम्ही बघितलात तर इथे ह्या साईडला ज्या आहेत त्या ओल्या शेंगा आहेत, ज्या हिरव्यावाल्या आहेत त्या. तर अशा सुक्या आणि ओल्या अशा आपण दोन शेंगा वेगवेगळ्या करतो आणि त्याच्यानंतर मग प्रत्येकाची प्रोसेस असते ती वेगवेगळी असते. म्हणजे सुक्या शेंगांसाठी काही वेगळी प्रोसेस असते आणि ओल्या शेंगांची मला वाटतं आपण भाजी वगैरे बनवू शकतो ना वहिनी. आणि तुम्हाला आपल्या कोकणातील प्रसिद्ध पोपटी तर माहितीच असेल, म्हणजे जे आपण मटक्यामध्ये चिकन अंडी वगैरे टाकून आपण जे बनवतो त्यामध्ये सुद्धा या कडव्याच्या शेंगा आपण यूज करतो. म्हणजे भामरूटचा जो पाला असतो तो आणि त्याच्यासोबत या कडव्याच्या शेंगा, त्यामुळे त्याला जी टेस्ट येते ती खूपच भारी असते. आता वहिनी अजून काही शेंगा त्याच्यात आहेत का बघते, त्या निवडते ती. हे बघा, इथे जर तुम्ही बघितलं तरी बघा इथे बऱ्याचशा सुक्या शेंगा तुम्हाला दिसतील या इकडे ज्या आहेत त्या. हे बघा, या फांदीला बऱ्याच आहेत इकडे ह्याला. हे बघा, या ओल्या शेंगा वहिनीने काही निवडलेल्या आहेत. हे बघा, तर आपली सेकंड स्टेप झालेली आहे. म्हणजे आपण पहिल्या स्टेपमध्ये ते शेंगाच्या आपल्या ज्या पीक जे होतं शेंगांचं ते काढलेलं आहे तयार झाल्यानंतर, आणि ते काढून नंतर आपण असं घरी आणून त्याच्यातून ज्या ओल्या शेंगा असतात आणि सुक्या शेंगा असतात त्यासुद्धा आपला निवडून झालेल्या आहेत. आता पुढची स्टेप काय असते आणि पुढची प्रोसेस काय असते ती आपण आता जाणून घेऊयात. मित्रांनो, आपण आता ज्या सुक्या शेंगा निवडलेल्या होत्या त्या आपण आता सुकत टाकायच्या आहेत. तर वहिनीकडे त्याचा टोपला आहे सुक्या शेंगांचा. तर आपण आता दादाच्या टेरेसवरती, घराच्या टेरेसवरती आपण आता जाऊन त्या शेंगा आपण सुकत टाकूयात. तर मित्रांनो, आपण आता ज्या शेंगा आणल्या त्या आपण आता इथे सुकत टाकत आहोत. हे बघा, वहिनीने त्या शेंगा सुकत टाकलेल्या आहेत आता. बघा, या शेंगा वहिनी आपल्याला मग किती दिवस सुकत ठेवाव्या लागतात?
4 ते 8 दिवस.
4 ते 8 दिवस. म्हणजे आपण या शेंगा जेव्हा निवडतो, सुक्या शेंगा, त्याच्यानंतर 4 ते 8 दिवस आपल्याला त्या सुकत घालाव्या लागतात. हे बघा, या शेंगा मित्रांनो आहे ना, त्या 8 दिवसांपूर्वी वहिनीने सुकत टाकलेल्या. हे बघा, आता ह्यातील काही शेंगा आपण घेऊयात, ठीक आहे, आणि मग पुढची प्रोसेस काय असते ते आपण तुम्हाला दाखवूयात. चला आपण ह्या शेंगा घेऊन आता खाली जाऊयात, ज्या सुकलेल्या आहेत व्यवस्थित. इकडे ह्या साईडला आपलं गाव गोटे खलाटी, आपल्या गावचा सुंदर असा नजारा मित्रांनो. कोंबड्यांचा वगैरे मस्त आवाज येतोय, गावचा एक प्रॉपर फील. ते येल्लो कलरमध्ये थोडंफार दिसतंय तुम्हाला, ते आपलं घर आहे गावचं. तर मित्रांनो, आपण आता त्या सुकलेल्या शेंगा ज्या होत्या त्या घेऊन आता खाली आलेलो आहोत. तर इथे तुम्ही बघितलात तर इथे शेंगा आहेत आणि वहिनी त्यांना अशी काठीने झोडते, म्हणजे हे जोडायचं असं काठीने.
जोडते. हा, सगळा बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचा, दाणे खाली पडणार आणि वरचा गुलीवरती राहणार तर त्याच्यामध्ये टाकायचा.
हां हां, बरं. म्हणजे पहिलं ज्या आपल्या सुकलेल्या शेंगा असतात त्या आपण या काठीने झोडून असं थोडंसं ते सैल करायच्या, लूज करायच्या, बरोबर.
हा हा,
त्याच्यातून काही दाणे पण बाहेर पडतात, बरोबर.
बाहेर पडणार.
हे बघा, इथे जर तुम्हाला दिसत असेल ना, एक मिनटं वहिनी, हे बघा इथे हे दाणे असे काय काय बाहेर पडले ते बघा मित्रांनो. असे दाणे हे बाहेर पडतात या शेंगांना झोडल्यावरती. इथे पुढे पण काही ठिकाणी आहे, ते बघा इथे सुद्धा आहे. ते बघा, हे दाणे असे बाहेर पडतात वालाचे. हे बघा मित्रांनो, असं झोडपल्यावर या शेंगांना असे हे वाल जे आहेत ते असे हे वेगळे होतात. हे बघा, आणि याच्या वरचं जे आवरण असतं, साल जे असते शेंगांच्या वरची, ती साल अशी वेगळे होतं ते आवरण. तर मित्रांनो, आता बहुतेक करून आपलं झोडपून झालेलं आहे आणि जर तुम्ही बघितलं तर इथे शेंगांच्या वरचं आवरण जे साल जे असतं ते इथे वेगळं झालेलं आहे आणि इथे कडवे जे आहेत ते वेगळे झालेले आहेत. हे बघा, आता अजून पुढची प्रोसेस म्हणजे आपण आता ह्यांना चाळून घेऊयात. जो तुम्ही इथे हा झारा बघताय, या झाऱ्यामध्ये आपण आता त्यांना टाकूयात. तर वहिनी, आपले झोडपून तर झालं, आता याच्या पुढे आपण आता काय करायचं असतं?
झाऱ्यामध्ये टाकायचं.
अच्छा, या झाऱ्यामध्ये असं हे भरायचं सगळं.
हा, थोडं थोडं करून.
ओके,
आणि असं करायचं.
आणि ते असं चाळायचं चाळणीसारखं, मग ह्याच्यातून असे ते वाल वेगळे होतात, खाली पडतात.
चालण्यासारखं चाळून, हा चाळत. हे बघा, हे साईडला ठेवायचं इकडं.
अच्छा,
त्याच्यात शेंग राहिलेली असली ना ती पाकडून घ्यायची परत.
बरं, अच्छा, म्हणजे भरायचं, ओके, याच्या झाऱ्यात आणि ते असं चाळायचं, म्हणजे वाल जे असतात ते खाली पडतात.
असं हा चाळायचं, खाली पडतात. आणि ह्या असं हे गुरांना येतात, गुरांना उपयोग आहे.
ओके, आणि जो कचरा आहे तो आपण असा वेगळा ठेवतो. तर मित्रांनो, आपले आता जे वाल असतात आणि जो कचरा असतो, जे साल असते, ते चाळून झालेलं आहे. आता ह्याच्या पुढे आपल्याला ते सुपात घेऊन पाखडायचं असतं, म्हणजे जे वाल आपण जे सेपरेट केलेले असतात ते. बघा, आता वहिनीने इथे हे वाल घेतलेले आहेत. ह्याच्यातून हे जे आपण वाल सेपरेट आउट केले, वेगळे केले, त्याच्यातून आता हे वाल घेतलेले आहेत. त्याच्यावरती कचरासुद्धा आहे थोडाफार, म्हणजे साल जे आहे त्याच्यामध्ये काही वालसुद्धा आहेत.
दाखवते मी असं करून मग सांगते.
आता ते वहिनी पाखडेल. हे बघा, आता हे आपले वाल पाखडून झालेले आहेत आणि जो कचरा होता सालींचा तो सेपरेट करून झालेला आहे. बघा, इथे हा कचरा आहे आणि हे वाल बघा, आता तसं तुम्हाला कचरा दिसणार नाही, नुसते ते वालाचे दाणे म्हणजेच कडवे दिसतील. हे बघा, तर हे पारंपरिक पद्धतीने सुपात आपण जे पाखडतो ते बघायलासुद्धा खूप भारी वाटतं. हल्लीच्या काळात आपल्याला सूप वगैरे कुठे बघायला भेटत पण नाही. मुंबईच्या ठिकाणी तर तुम्ही विसरूनच जावा सूप वगैरे. हां, तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण त्या कचऱ्यातून वगैरे म्हणजे सालीच्या आवरणातून वगैरे वाल वगैरे सेपरेट केलेले आहेत पाखडून असे सुपात. आणि जेव्हा हे वाल पाखडून होतात पूर्णपणे तेव्हा ते वाल पुन्हा 4 दिवस सुकत घालावे लागतात वहिनी, बरोबर?
हा.
हां, आणि त्याच्यानंतर ते सुकल्यानंतर पुन्हा मला वाटतं 1 ते 2 दिवस आपल्याला ओल्या भुसभुशीत मातीमध्ये, लाल मातीमध्ये ते मिक्स करून ती माती लावून पुन्हा एखाद 2 दिवस आपल्याला ते सुकत घालावे लागतात. वालाला होल वगैरे पडतात तर ते पडू नये किंवा त्याला कीड लागू नये म्हणून आपण ती माती लावतो. अशी गावची आपली पद्धत आहे. तर मित्रांनो, अशी ही पूर्ण प्रक्रिया असते, पूर्ण प्रोसेस असते या उत्पादनामागची. म्हणजे ऑक्टोबर महिन्यात ते पीक लावलं जातं, त्याचं बियाणं लावलं जातं आणि आता मला वाटतं मार्च एंडिंग म्हणजे जवळजवळ 4 ते 5 महिन्यानंतर आपलं त्याचं उत्पादन भेटतं. फेब्रुवारीपासून ॲक्च्युली भेटायला सुरू होतं, पण मार्च एप्रिलपर्यंत आपण ते उत्पादन घेतो ठराविक अंतराने.
तर ह्यामागे आपल्या शेतकरी बांधवाची खूप मेहनत असते आणि खूप जीवापाड त्याला जपावं लागतं सगळ्या गोष्टींपासून. म्हणजे त्याला व्यवस्थित पाणी घालणं, त्याची देखभाल करणं, इतर म्हणजे माकड वगैरे सगळे येतात आता गावाच्या आसपास, त्यांच्यापासून त्यांचं संरक्षण करणं, त्यांचं रक्षण करणं, या सगळ्या गोष्टीसुद्धा यामध्ये बऱ्याच असतात. तर ही त्यांची मेहनत आहे आणि ती मेहनत दाखवण्याचाच आपला या व्हिडिओमार्फत हेतू आहे ॲक्च्युली. तर मित्रांनो, आपण आज हा त्यासाठीच व्हिडिओ बनवला. म्हणजे मलासुद्धा ही कल्पना नव्हती किंवा मलासुद्धा याबद्दलचं नॉलेज नव्हतं. तर ही प्रोसेस मीसुद्धा जाणून घेतली पहिला आणि बोललो तुमच्यासोबत ही प्रोसेस शेअर करावी. ज्या गोष्टी आपण रोज आपल्या जेवणात खातो, बघतो, त्या कशा उगवल्या जातात, कशा पिकवल्या जातात, आपला शेतकरी बंधू त्याचं कसं उत्पादन करतो, किती मेहनत घेतो त्यासाठी, ती मेहनत दाखवणं आणि त्यामागची जी प्रोसेस आहे पूर्ण त्याबद्दल तुम्हाला थोडंफार नॉलेज शेअर करणं हा या व्हिडिओमागचा हेतू होता. तर तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, वहिनीने आपल्याला जे सगळं पूर्णपणे समजावून सांगितलं ज्या गोष्टी, तर त्या तुम्हालासुद्धा कशा वाटल्या, तुम्हाला याच्यातून काही नॉलेज भेटलं का, काही गोष्टी नवीन समजल्या का, हे सुद्धा तुम्ही आम्हाला कळवा. तर तुर्तास हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत राहू, नॉलेजेबल व्हिडिओ ज्यातून आपल्याला काहीतरी नवीन शिकायला भेटेल, काहीतरी गोष्टी नवीन बघायला भेटतील, त्या प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही नक्कीच घेऊन येत राहू. तुर्तास आपण इथेच थांबूयात. तोपर्यंत धन्यवाद, बाय.